नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरगुती साहित्यात खमंग असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी इथे लाडू बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे घरचेच तीळ असल्यामुळे बिना पॉलिशचे आहेत. आणि एक वाटी खजूर घेतलेली आहे, ती पण अशी मऊ आणि काळी खजूर घेतलेली आहे. पहा, त्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला फक्त तीन ह्या साहित्यापासूनच लाडू बनवायचे आहेत. तर आपल्याला शेंगदाणे आणि तीळ मस्त भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी शेंगदाणे भाजण्यासाठी ना गॅसवरती लोखंडी पॅन ठेवून घेतलेला आहे. हा जाडबुडाचा आहे. तुमच्याकडे एखादं जाडबुडाचं भांडं असेल तर तुम्ही कढई वगैरे ठेवून घ्या आणि तापून घ्या. त्यामध्ये आता मी एक वाटी घेतलेले शेंगदाणे आहेत ना ते घालून घेणार आहे आणि ते मीडियम गॅसवरती छान असे खरपूस भाजून घेणार आहे. जर आपण गॅस मोठा ठेवला ना तर आपले शेंगदाणे पटकन भाजले जातात आणि आतून तसेच कच्चे राहतात. त्यामुळं मीडियम गॅसवरतीच हे शेंगदाणे आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये ना शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, तसेच सांधेदुखी आणि कंबरदुखीचा त्रास शेंगदाणे खाल्ल्यामुळे ना कमी होतो. त्यामुळे शेंगदाणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. हे शेंगदाणे आपल्याला असेच कमी गॅसवरती एकसारखे हलवत छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी मीडियम गॅसवरती शेंगदाणे असे एकसारखे हलवत, मी शेंगदाणे भाजत असताना अजिबात कढई सोडलेली नाही आहे. असे एकसारखे हलवत आहे ना मस्त असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला भाजल्यानंतर वेगवेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी घेतलेलं तीळ आहे ना ते टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं दोन ते अडीच चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. कारण आपण ज्यावेळेस तीळ भाजायला घेतो ना त्यावेळेस तीळ असं तडतड उडून पटकन कढईच्या बाहेर पडलं जातं. असं पाण्याचा वापर केला ना की तीळ अजिबात कढईच्या बाहेर उडत नाही. ही एक महत्त्वाची टिप्स आहे पहा तीळ भाजत असताना. आणि तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिनं, खनिजे, जीवनसत्व, फायबर, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे घटक भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे तीळ हे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही नक्की तिळाचा वापर तुमच्या आहारामध्ये करू शकता. आता हे तीळ आहे ना असेच आपल्याला एकसारखे हलवत मस्त भाजून घ्यायचे आहेत. असे एकसारखे हलवले ना की मग आपले तीळ मस्त सगळीकडनं भाजले जातात.
पहा, आपण जे पाणी एक ते दोन चमचे वापरलेले ना त्यामुळे अजिबात आपलं तीळ आहे ना कढईच्या बाहेर उडलं नाही, नाहीतर आपण तीळ टाकल्याबरोबरच लगेच तडतड करून कढईच्या बाहेर उडल्या जातं. आता आपल्याला असेच तीळ मस्त भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, हे लाडू ना एकदम आपल्या शरीरासाठी पौष्टिक बनणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी शेंगदाणे, खजूर आणि तीळ या तीन साहित्यामध्येच आपले लाडू तयार होणार आहेत आणि त्याचबरोबर शुगर ज्या व्यक्तींना आहे त्या व्यक्तींसाठी सुद्धा हेल्दी आहेत किंवा जे लोक डाईट करतात ना त्या लोकांसाठी सुद्धा हेल्दी आहेत, कारण यामध्ये आपण गूळ आणि साखरेचा वापर अजिबात करणार नाही आहोत. आता हे तीळ आपले एकसारखे खमंग भाजून झालेले आहेत पहा. आता हे तीळसुद्धा मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आता शेंगदाणे आणि तीळ आहे ना आपल्याला मस्त थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. आता आपण तीळ आणि शेंगदाणे मस्त भाजून थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खजूर आहे ना एकदम मस्त अशी परतून घ्यायची आहे. ती पण एकदम कमी गॅसवरतीच परतून घ्यायची आहे. तुपामध्ये म्हणजे आपलं ह्याचा छान असा मस्त गोळा तयार होतो. खजुरामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात. प्रथिने, फायबर, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे भरपूर पौष्टिक घटकांनी ही खजूर बनलेली असते, त्यामुळे ती सुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर ठरते. आणि खजूर ही जीवनसत्वे आणि भरपूर खनिजांचा उत्कृष्ट साठा असंही म्हटलं जातं. आता ही खजूर आपल्याला अशीच तुपामध्ये छान परतून घ्यायची आहे, अशी थोडीशी दाबून दाबून. खजूरसुद्धा परतत असताना आपल्याला अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे, नाहीतर मग आपली खजूर आहे ना अशी करपली जाते आणि तिला करपट वास येतो. त्यामुळे गॅसची आस सगळ्या जिन्नस भाजत असताना मीडियमच ठेवा. हे पहा, तर ही खजूर आहे ना मी अशी मस्त तुपामध्ये अशी दाबून आहे ना मस्त. हे पहा, आता खजूरचा कसा असा चिकट असा लगदा तयार झालेला आहे.
अशीच आपल्याला खजूर अजून दोन मिनटं मस्त परतून घ्यायची आहे. हे पहा, आपली खजूर ना एकदम मस्त दोन मिनटं झालेली आहेत आणि अशी परतून तयार झालेली आहे. तिचा एकदम असा मस्त मऊ असा लगदा तयार झालेला आहे. आता तीसुद्धा आपण खजूर आहे ना एका डिशमध्ये काढून घेऊ. आता ही पण खजूर आपल्याला एकदम अशी मस्त थंड करून घ्यायची आहे. एकदम पहा अशी सॉफ्ट अशी झालेली आहे. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. आता यातील तीळ आहे मी थोडीसे इतकेच पहा दोन ते तीन चमचे या अंदाजाने तीळ साईडला ठेवून घेणार आहे आणि तीळ आणि शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढून घ्यायची असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता, पण मी शेंगदाण्या कधीही शेंगदाण्याचा सालीसहित वापर करत असते. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आहे ना असे थोडेसे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत किंवा दळून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर उकळा असेल तर तुम्ही उकळामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. हे पहा, मी शेंगदाण्याची पावडर अशी मस्त करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी तीळ आहे ना थोडेसे फिरून घेणार आहे. हे पहा, आता मी तीळसुद्धा छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता ती डिश आपल्याला थोडी लहानच पडते, त्यामध्ये त्यामुळे मी ना एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला आपण परतून घेतलेली तुपामध्ये जी खजूर आहे ना ती घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे खजूर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी वेलची पूड आणि जायफळ पूडसुद्धा वापरायची आहे, म्हणजे आपल्या लाडूला स्वाद आहे ना एकदम छान येतो. आणि पहा, एक चिमूटच मीठ घेतलेलं आहे मी, चिमूट एक चिमूटच मीठ घेतलेलं आहे. मीठ जर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये वापरलं ना तर आपल्या गोडाच्या पदार्थाला आहे ना आणखीन चव जास्त वाढते. आता ही खजूर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये अशी हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे मिश्रण सगळं आपलं थंड होऊ द्या, नाहीतर मग आपले लाडू नाही जास्त दिवस टिकत नाहीत आणि लाडूचा हे पहा, मी आता हे मिश्रण छान घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते आपल्याला आहे ना अजून एकदा थोडंसं चालू बंद करत फिरवत फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी मिक्सरला चालू बंद करत फिरून घेतलेलं आहे आणि किती छान प्रकारे आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी दुसरं ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये हे सगळं वतून घेणार आहे. आता अशाच प्रकारे मी सगळं हे जे मिश्रण आपण मिक्स करून घेतलं होतं ना ते फिरून घेणार आहे. हे पहा, आता मी सगळं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर हे आपण छान मिक्स हाताने करून घेऊ आणि त्यामध्ये आपण जे दोन ते चार चमचे तीळ टाकलं होतं ना ते असं टाकून घेऊ. असे तीळ टाकल्यामुळे ना आपले लाडू दिसायला पण खूप छान दिसतात आणि तीळ असे दाताखाली आले की खायला पण एकदम मस्त लागतात. आता हे तीळ असे छान ह्याच्यामध्ये मिक्स झाले ना आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे लाडू वळता नाही ना आले, हे पहा एकदम मस्त मिश्रण झालेलं आहे. असं दाबलं की लगेच आपला मुटका तयार होतोय. पहा, जर तुम्हाला अजून जर बांधायला त्रास वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे तूप गरम करून थंड झाल्याच्या नंतर यामध्ये टाकून बांधून घेऊ शकता. आता मी हे लाडू सगळे बांधून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी हे लाडू आहे ना मस्त छोटे छोटे वळून घेणार आहे. हा एक लाडू जर आपण रोजचा एक जरी खाल्ला ना तरी एकदम आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. हा लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा खाऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला लाडू छान मस्त बांधून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपल्याला सगळे असेच लाडू गोल गरगरीत मस्त बांधून घ्यायचे आहेत. पहा, आपला लाडू किती छान झालेला आहे. आता असे सगळे लाडू मी बांधून घेणार आहे. हे पहा, आता आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत. तेवढ्या वाटींच्या प्रमाणामध्ये पंधरा ते सोळा लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. एकदम लाडू मस्त झालेले आहेत. हे पहा, एकदम असे मऊ खुसखुशीत आणि हाताने दाबूस तोपर्यंत फुटतायत, म्हणजे खूप छान झालेले आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट झालेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की लाडू करून पहा. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही खजूरचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार आणि हे लाडू बनवू शकता. चला तर मग, तुम्हाला माझ्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.